Nagpur विमानतळाच्या पुनर्विकासाचा मार्ग आता मोकळा झाला आहे. सर्वोच्च न्यायालयात शुक्रवारी झालेल्या सुनावणीत जी एम आर एअरपोर्ट या कंपनीला विमानतळ संचालन आणि आधुनिकीकरणासाठी दिलेल्या परवानगीबाबतची पुनर्विचार याचिका न्यायालयानं फेटाळली आहे. न्यायालयाच्या या निर्णयानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाजमाध्यमांवर आपला आनंद व्यक्त केलाय. तर न्यायालयात सुरू प्रकरणामुळे nagpur विमानतळाच्या पुनर्विकासाचं काम गेल्या बऱ्याच काळापासून रखडलं होतं. सर्वोच्च न्यायालयानं शुक्रवारी केंद्र सरकार आणि भारतीय विमानतळ प्राधिकरणाची याचिका फेटाळून लावली. जी एम आर कंपनीला विमानतळ संचालन आणि आधुनिकीकरणाची परवानगी देण्याच्या आपल्या आधीच्या निर्णयाविरोधात अंतिम कायदेशीर उपाय न्यायालयानं मागितला होता. हा निर्णय घेताना सर्वोच्च न्यायालयानं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांचं स्वतंत्र व्यावसायिक मत विचारात घेतलं. यात त्यांनी म्हटलंय की केंद्र आणि ए ए आयची याचिका या कायदेशीर पॅरामीटर्समध्ये येत नाही. या अंतर्गत अशा याचिका सुनावणीसाठी स्वीकारल्या जाऊ शकतात. दोन हजार दोनच्या रूपा अशोक हुड्डा प्रकरणात घालून दिलेल्या कायदेशीर बाबींमध्ये ही याचिका येत नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. क्युरेटिव्ह याचिका जी अंतिम कायदेशीर उपाय मानली जाते, जेव्हा मुख्य केस आणि पुनर्विलोकन याचिका फेटाळली जाते. न्यायाच्या नैसर्गिक प्रक्रियेचं उल्लंघन, पक्षपातीपणाची भीती किंवा न्यायालयीन प्रक्रियेचा दुरुपयोग यासारख्या परिस्थितीत ते स्वीकारले जाऊ शकतात. जी एम आर विमानतळ कंपनीनं सांगितलं की त्यांनी पाठवलेल्या संप्रेषणात स्पष्टपणे नमूद केलंय की बोलीची स्वीकृती सशर्त होती आणि त्यासाठी केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्रालयाची मंजुरी आवश्यक आहे. तर सर्वोच्च न्यायालय आपल्या पूर्वीच्या निर्णयांबाबत किती दक्ष आहे आणि न्यायालयीन प्रक्रियेचा गैरवापर होणार नाही यासाठी काळजी घेत आहे, हे या निर्णयामुळे स्पष्ट झालंय. तर सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे nagpur विमानतळाचं आधुनिकीकरण, जी एम आर एअरपोर्ट कंपनीला अधिक मजबूत स्थान मिळालं असून पायाभूत सुविधांच्या विकासात खाजगी क्षेत्राला महत्त्वाची भूमिका दिली जात असल्याचंही स्पष्ट होतंय.